नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल sonya five zero five zero केसरी मैदानात अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी, गुरु शिष्यांची जोडी, चतुर्थ हिंदकेसरी sonya आणि त्याचा शिष्य नवम हिंदकेसरी bakasur पळाला. आणि मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये असे उपक्रम झाले की बैलगाडा प्रेमींनासुद्धा खूप आनंद होतो. मित्रांनो, गुरु शिष्यांची जोडी तर पळाली, परंतु अखंड महाराष्ट्राला आता एकच आतुरता आहे की मुंबईमधले दोन वाघ, बिंजोडचा बादशाह mathur आणि बिंजोडचा बादशाह sonya, मुंबईमधील दोन टॉप नंदी कधी सोबत येणार. आणि मित्रांनो, हा योग लवकरच जुळून येईल, कारण सोन्याप्रेमी आणि मथुरप्रेमी यांच्यामध्ये गैरसमज होऊन खूप याच्या आधी सोशल मीडियावरती वगैरे कमेंटमध्ये एकमेकांच्या नंदींना बोलून खूप गैरसमज झाले आहेत. परंतु मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे, जयेशदा पाटील आणि राहुलदा पाटील दोन्हीसुद्धा मालक खूप दिलदार. काल sonya पन्नास पन्नास मैदानात सँडीदादा यादव यांनी जयेशदांना प्रश्न विचारला की mathur आणि sonya कधी पळणार, त्यावरती जयेशदांनी mathurची खूप तारीफसुद्धा केली आणि ते बोलले लवकरच योग जुळून येईल. आमची पण इच्छा आहे, राहुलदांची पण इच्छा आहे आणि प्रेक्षकांची इच्छा आहे. आणि त्याच्या आधी करंजेपूल मैदानात जेव्हा mathur आणि bakasur पळाले होते तेव्हा निसर्गाची नाल म्हणजे अमोलदादा यांनी राहुलदांना प्रश्न विचारला होता सोन्याबद्दल, तेव्हा त्यांनीसुद्धा सोन्याची खूप अशी तारीफ केली होती. त्याच्यामुळे दोन्ही मालकांनी एकमेकांच्या नंदींची तारीफ केली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, हा योग लवकरच जुळून येईल, कारण दोन्हीसुद्धा मालक खूप दिलदार आहेत. कुठेतरी लोक कमेंट, सोशल मीडिया याच्यामुळे मालकांमध्ये सुद्धा गैरसमज झाले आणि जोडी पळायची राहिली, परंतु भविष्यात आता आपल्याला ही जोडी न लवकरच नक्की पळताना दिसेल. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ आणि सोन्याप्रेमी असतील, मथुरप्रेमी असतील, सर्वांनी कमेंट करा याच्यावरती तुमचं काय मत आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात आणि लवकरच mathur आणि sonya पळावेत, अखंड महाराष्ट्र वाट बघत आहे या जोडीला पळताना बघताना, आणि या दोन मालकांनीसुद्धा लवकरच एकत्र यावं हीच इच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.